कुठं बोलले ते? त्यांनी म्हटले की Mahavikas Aghadi म्हणूनच आमचा चेहरा पुढे जाऊ आम्ही आणि या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रातल्या या भ्रष्ट भाजप Mahayuti च्या सरकारला परास्त करू, अशी भूमिका त्यांची आहे, आमची सगळ्यांचीच आहे.
नाना भाऊ, गुलाबी रंगाच्या नावावर आता कोट्यावधी रुपये उधळत आहे.
उद्धव ठाकरेंचं नाव मुख्यमंत्री म्हणून पुढे येत आहे.
सर्वसामान्य जनतेला जे पैसे द्यायचे ते आता त्यांनी प्रचारामध्ये सुरू केले आहे. गुलाबी बाणा चालणार नाही असे बोललं.
बघा, आता आमच्याकडे महाराष्ट्रात कापसाची शेती केली जाते, त्याच्यावरही गुलाबी अळी येते. हे महाराष्ट्राच्या तिजोरीवर लागलेली गुलाबी अळी आहे आणि त्याच्यापासून नुकसानच होते. आणि मला त्या गुलाबी रंगाबद्दल बोलायचं नाही, पण गुलाबी अळीचा तो प्रादुर्भाव असतो तो आहे. आणि त्याच्यामुळे 270 कोटीचं प्रसिद्धीसाठी यांनी जे खर्च करतात आहे जनतेच्या घामाचा पैसा, त्यामुळे त्याचा काहीच फायदा होणार नाही. त्यामुळे हे फालतूचा जनतेच्या पैशाची उधळपट्टी करू नये अशी भूमिका काँग्रेस पक्षाची या ठिकाणी आहे.
नाना भाऊ, सीएम पद को लेकर जिस तरह से बातें आ रही है, अभी कहा गया कौन चेहरा होगा?
देखो, Mahavikas Aghadi करके ही चेहरा सामने हम लोग लाएंगे और महाराष्ट्र में हमारा सबका दायित्व बनता है कि महाराष्ट्र के स्वाभिमान को बचाना. महाराष्ट्र में जो भ्रष्टाचारी सरकार है, उन्होंने जिस तरह से शाहू फुले आंबेडकर विचारधारा को कलंकित किया है, ऐसी जो महाभ्रष्ट Mahayuti की जो बीजेपी प्रणीत सरकार है उसको सत्ता के बाहर निकालना, यही हमारा मकसद है. और Mahavikas Aghadi करके ही हम जनता के सामने जाएंगे.
भाऊ, जागा वाटपाचा काय फॉर्म्युला आहे?
विवाद
जागा वाटप कसं असणार आहे?
पवार गटाकडून नाना भाऊ, शरद पवार गटाकडून ज्या ज्या सापाला 20 वर्ष
होंगे क्योंकि वो दिल्ली में गए थे और वहां पे लगातार उनकी बातचीत हुई है।
एक मिनट, एक मिनट, हिंदी म्हणू दीजिए.
सापाला त्या सापाने शरद पवारला डसला, आता त्यांच्या कार्यकर्त्यांची ही भावना आहे.
बघा, पवार साहेबांनी त्यांच्या पक्षामध्ये काय काय निर्णय करायचे तो त्यांचा अधिकार आहे. त्यामुळे आता जे काही त्यांचे पक्ष फोडून गेलेले लोक आहेत त्यांच्याबद्दलची त्यांची भूमिका काय असेल ते त्यांनी ठरवायची आहे. त्याच्यामुळे एक सिनियर नेते आहेत ते, त्याच्यामुळे त्यांच्यावर मी काही फार प्रतिक्रिया द्यावी असं
वक्फ बोर्डामध्ये मोठा भ्रष्टाचार आहे.
मग
वक्फ बोर्डामध्ये मोठा भ्रष्टाचार आहे आणि भ्रष्टाचारी लोकांची नाव लोक सांगणार असं देवेंद्र फडणवीस म्हणताय.
उद्धव ठाकरे सीएमचा चेहरा असतील.
आणि वक्फ बोर्ड जे आहे ते बरेच वर्षापासून काँग्रेस पक्षाकडे आहे आणि त्यांनीच मोठा भूखंड घोटाळा केला असा आरोप आहे.
आम्ही तर वाट पाहतो आहे. फडणवीसाच्या सरकारचं 2014 ते 19 आणि आता भाजप प्रणित महाविकास आघाडीमधले उपमुख्यमंत्री म्हणून आणि जे मुख्यमंत्री आहेत या सगळ्यांचा भ्रष्टाचाराचे सगळे कागद आमच्याकडे पुराव्यासहित आहे. त्यांनी सुरुवात करावी. सुरुवात केली की मग आम्ही कशी सुरुवात करतो. पण एक गोष्ट या निमित्तानं तुम्हाला सांगतो की महाराष्ट्राला लुटणारी जी व्यवस्था या सत्तेमध्ये आहे, हे फक्त आम्ही ते चक्की पिसिंग पिसिंग नाही सांगणार आणि मग ऍडजस्टमेंट करणार असं आमची भूमिका नाही. यांना नाही चक्की पिसिंग करायला आम्ही लावलं. महाराष्ट्राच्या उद्योग गुजरातमध्ये पाठवले, गुजरात धार्जनी महाराष्ट्र बनवला आणि महाराष्ट्राच्या जनतेला बेरोजगारीच्या खाईमध्ये टाकलं, तरुणांचं आयुष्य बर्बाद केलं, शेतकऱ्याला आत्महत्या करायला या लोकांनी बाध्य केलं. अशा या अत्याचारी आणि भ्रष्ट व्यवस्थेला कशी पिसिंग करवायची ते आमच्याजवळ सगळी दवाई आहे. त्यामुळे यांनी सुरुवात करावी. आम्ही वाट पाहतो आहे, कुठून वक्फपासून करायचं की कुठून करायचं, यांनी सुरुवात करावी. कारण की भ्रष्टाचारी सगळी व्यवस्था हे त्यांनीच जमा करून ठेवलेली आहे. त्याच्यामुळे भ्रष्टाचाराचं वाक्य त्यांनी बोलावं आणि सुरुवात करावी. बाकीचे औषध आमच्याजवळ आहे.
भाऊ, ये लोग कहते थे लोकसभा चुनाव के दौरान कि अगर कांग्रेस की सरकार आई तो मुसलमान आरक्षण ओबीसी मिल जाए, लेकिन आप खुद कुंजड़ा जाति को इन्होंने आरक्षण देने की सिफारिश की है ओबीसी में. आपको लग रहा है लोकसभा चुनाव का असर हो रहा है, आप मुसलमानों को ओबीसी में आरक्षण दे रहे हैं?
अभी तो बहुत सारा है, अभी देखो. लेकिन वक्फ का कानून लाकर इन लोगों ने जिस तरह से मुसलमानों पे गुस्सा दिखाया और संवैधानिक व्यवस्था का जो खून करने का काम किया है, वो स्पष्ट होता है कि ये लोग कितने घबराए हुए लोग हैं कि ये जो संविधान में जो सुरक्षित आरक्षण व्यवस्था धर्म के आधार पर भी है, उसको भी बर्बाद करने को ये लगे हैं. तो ये स्पष्ट होता है कि ये घबराए हुए बीजेपी है और वो कुछ भी करने को तैयार है.
ठीक है भाऊ, इसके अलावा सीएम पद पे फिर एक बार भाऊ, सीएम पद पे
एक मिनट, सीएम पद
उद्धव ठाकरे यांचं
फिर एक बार संजय राउत लगातार कह रहे कि सीएम पद का चेहरा पेश किया जाए, अन्यथा नुकसान होगा. आप लोग तैयार हैं पेश करने को?
आणि उद्धव ठाकरेंचं नाव देखील
एक मिनट,
तुम संजय राउत को बहुत बदनाम करते रहते हो मीडिया में.
वारंवार येतं.
संजय राउत ऐसा नहीं कहा है कि संजय राउत ने कहा कि हम Mahavikas Aghadi करके ही हम आगे जाएंगे और Mahavikas Aghadi यही हमारा चेहरा रहेगा.
चेहरा देना चाहिए, चेहरा देना चाहिए, चेहरा.
चेहरा कौन है?
Mahavikas Aghadi करके यही चेहरा रहेगा.
चेहरा कौन है?
Mahavikas Aghadi चेहरा है.
ठीक, thank you.
ठीक है, आप.